सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 15वा पुरुषोत्तम योग ओवी क्रमांक 151 पासून आता सुरुवात करूयात. स्त्री पुरुष नपुसंके हे व्यक्तिभेदांचे टके आंदोळती यांगिके विकार भार भारे. मग स्त्री पुरुष व नपुसंक असे व्यक्तीचे भेद उत्पन्न होऊन त्या विषयांच्या भाराने एकमेकांवर आदळतात. जैसा वर्षाकाळू गगनी पाल्हे जे नवघनी तैसे आकार जात अज्ञानी वेली जाय. ज्याप्रमाणे वर्षाकाळी आकाशात मेघ उत्पन्न होतात त्याप्रमाणे अज्ञानामुळे पुष्कळ जातींच्या शरीररूपी वेली उत्पन्न होतात. मग शाखांचेनी अंगभारे लावूनी गुंफती परस्परे गुणक्षोभाचे वारे उदयजती. मग गुणरूपी वारे सुटल्यावर फांद्या आपल्या भाराने लवून एकमेकात गुंततात. तेथ तेणे आचाटे गुणांचेनी झडझडाटे तिही ठाई हा फांटे ऊर्ध्वमूळ. ते गुण अतिवाढल्यामुळे त्या ऊर्ध्वमूलाच्या वृक्षास खाली, वर व मध्ये असे तीन भेद होऊन फाटे फुटतात. ऐसा रजाचिया झुळुका झडाडिता आगळिका मनुष्यजाती शाखा थोरावती. याप्रमाणे रजोगुणाची झुळूक सुटून ती जोराने वाहू लागल्यावर मनुष्य जातीरूपी शाखा थोरावते. तिया ऊर्ध्वी ना अधी माझारींची कोंदाकोंदी आड फुटती खांदी चतुर्वर्णांच्या. त्या शाखेला वर किंवा खाली शाखा न फुटता मध्येच मृत्यूलोकी चार वर्णांच्या फांद्या दाटीने फुटतात. तेथ विधिनिषेध सपल्लव वेदवाक्यांचे अभिनव पालव डोलती बरव नीच नवे. त्या फांद्यास विधिनिषेधरूपी पाने व वेदवाक्ये ह्यांचा कोवळा पाला फुटतो. अर्थू कामू पसरे अग्रवने घेती थारे तेथ क्षणिके पदांतरे इहभोगाची. आणि अर्थ व काम यांचा विस्तार होऊन इहलोकींच्या क्षणिक सुखांचे कोंब येतात. तेथ प्रवृत्तीचेनी वृद्धी लोभे खांकरे जती शुभाशुभे नाना कर्मांचे खांबे नेणो किती. नंतर प्रवृत्ती मार्ग वाढावा या हेतूने शुभाशुभ कर्माचे किती फांटे फुटतात हे समजत नाही. तेवींची भोग क्षीणे मागिले पडती देहांतीची बुडसळे तव पुढा वाढी पेले नवे या देहांची. त्याचप्रमाणे भोगांचा क्षय झाला म्हणजे मागले देह शुष्क होऊन खाली पडतात, तो दुसरीकडे नव्या देहाचे फाटे फुटतात. आणि शब्दादिक सुहावे सहज रंगे हवावे विषय पल्लव नवे नित्य होती.
आणि पंचविषयाच्या साहाय्याने इच्छा उत्पन्न होऊन विषयरूपी नवी नवी पाने नित्य येतात. ऐसे रजोवाते प्रचंडे मनुष्य शाखांचे मांदोडे वाढती तो एथ रूढे मनुष्यलोकू. याप्रमाणे रजोगुणाचा मोठा वारा सुटल्यावर मनुष्यरूपी शास्त्रांचे समुदाय ज्या ठिकाणी वाढतात त्याला मनुष्यलोक म्हणतात. तैसाची तो रजाचा वारा नावेक धरी ओसरा मग वाजो लागे घोरा तमाचा तो. त्याचप्रमाणे हा रजोगुणरूपी वारा क्षणभर थांबल्यावर तमोगुणरूपी वारा मोठ्या सपाट्याने वाहू लागतो. तेधवा याचिया मनुष्य शाखा नीच वासना आधी देखा पाल्हे जती डहाळिका कुकर्माचिया. मग याच मनुष्यरूपी शाखांना वाईट वासना उत्पन्न होऊन कुकर्माच्या डहाळ्या खाली फुटू लागतात. अप्रवृत्तींचे कणुवाळे कोंभ निघती सरळे घेत पान पालव डाळे प्रमादाची. अप्रवृत्तीचे म्हणजेच वाईट मार्गाचे बळकट सरळ सोट निघून त्यास प्रमादरूपी पाने व डहाळ्या फुटतात. बोलती निषेध नियमे जिया ऋचा यजुःसामे तो पाला तया घुमे टकेयावरी. ऋग्वेद, यजुर्वेद व सामवेद यांच्या ऋचात जे नियमाने निषेध सांगितले आहेत त्यांचा अग्रभागी पाला फुटतो. प्रतिपादिती अभिचार आगम जे परमार तीही पानी घेते प्रसर वासनावेली. अथर्ववेदात जे जारणमारण सांगितले आहे व ज्यात परपीडा ही मुख्य धरती आहे अशा तीन पानांचा वासनारूपी वेल पसरतो. तव तव होती थोराडे अकर्माची तळबुडे आणि जन्मशाखा पुढे पुढे घेती धाव. नंतर वाईट कर्मांची मुळे मोठी होऊन त्यांना जन्मरूपी शाखा पुष्कळ फुटतात. तेथ चांडाळादी निकृष्टा दोष जातीचा थोर फांटा जाळ पडे कर्मभ्रष्टा भुलोनिया. त्या वाईट कर्माला भुलून गेल्याने त्याला चांडालादी नीच योनींचा मोठा फाटा फुटून कर्मभ्रष्टाचे जातीत जन्मावे लागते. पशु पक्षी सूकर व्याघ्र वृश्चिक विखार हे आड शाखा प्रकार पैसू घेती. पशु, पक्षी, वाघ, डुक्कर, विंचू, सर्प याप्रमाणे आडव्या फांद्या पुष्कळ फुटतात. परी ऐशा शाखा पांडवा सर्वांगीही नित्यनवा निरय भोग यावा फळाचा तो. अर्जुना, याप्रमाणे त्या वृक्षाच्या सर्वांगावर नित्य नव्या फांद्या फुटून त्यांना नरकभोगाची प्राप्ती होते.
आणि हिंसा विषय पुढारी कुकर्म संगे धूर धरी जन्मवरी आगारी वाढतीची असे. आणि हिंसा विषय पुढे करून वाईट संगतीच्या योगाने अनेक जन्म घ्यावे लागतात. ऐसे होती तरुतृण लोह लोष्ट पाषाण इया खांदिया तेवी जाण फळेही हेची. याप्रमाणे झाडे, गवत, लोखंड, माती व दगड या फांद्यांनाही तसलीच फळे येतात. अर्जुना गा अवधारी मनुष्या लागोनी इया परी वृद्धी स्थावरांतवरी अधोशाखांची. अर्जुना, मनुष्यापासून स्थावरापर्यंत सगळ्या शाखांची वाढ खालीच आहे. म्हणोनी जी मनुष्य डाळे तिये जाणावी अधींची मुळे येथुनी हा पगळे संसार तरु. मनुष्यरूपी फांदीच खाली जाणाऱ्या फांद्यांचे मूळ असून हिजपासूनच हा संसारवृक्ष वाढतो. एरवी ऊर्ध्वींचे पार्था मुद्दल मूळ पाहता अधींचिया मध्यस्था शाखा इया. एरवी पार्था, वर जाणाऱ्या फांदीचे मूळ पाहू गेले असता वर व खाली यांच्यामध्ये जी फांदी आहे तेच मनुष्यजन्म होय. परी तामसी सात्विकी सुकृत दुष्कृतात्मकी विरूढती या शाखी अधोर्ध्वींचिया. परंतु तमोगुण व सत्वगुण यांच्या दुष्कर्म व सत्कर्म यांनी भरलेल्या शाखा या मधल्या शाखेपासून खाली व वर जातात. आणि वेदत्रयाचिया पाना नये अन्यत्र लागो अर्जुना जे मनुष्या वाचुनी विधाना विषय नाही. अर्जुना, वेदत्रयरूपी पाने दुसऱ्या कोणाला लागू नसून त्यातील विधी केवळ मनुष्य योनीलाच विषय करतात. म्हणोनी तनु मानुषा इया ऊर्ध्व मुळवनी जरी शाखा तरी कर्मवृद्धीसी देखा इयेंची मुळे. म्हणून मनुष्यरूप फांदी ही जरी वरच्या मुळापासून खाली वाढली आहे तरी कर्मवृद्धिरूप शाखा हिच्यापासूनच उत्पन्न होतात. आणि आणि तरी झाडी शाखा वाढता मुळे गाढी मूळ गाढे तव वाढी पैस आथी. आणि दुसऱ्या झाडांची तरी हीच तऱ्हा आहे की फांद्या वाढल्या म्हणजे मूळ दृढ होते व मूळ बळकट झाले म्हणजे फांद्यांचा विस्तार होतो. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.